श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. गर्विष्ठ गुलाब. कोणाच्याही दिसण्यावरून कधीही कुठलेही मत बनवू नका. काही वेळा एखाद्या व्यक्तीचं दिसणं अगदी साधेसुद्धा असू शकतं, परंतु त्याचं आंतरिक सौंदर्य खरोखरच महत्त्वाचं असतं. आपल्यामध्ये कधी मीपणा नसावा, आपल्यामध्ये कधी गर्विष्ठपणा नसावा, अहंकार नसावा. एक गुलाबाचं फूल होतं, परंतु त्या झाडावर अनेक प्रकारची फुलं होती आजूबाजूला, परंतु त्या स्वतःच्या दिसण्याचा त्याला खूप अभिमान होता. आजूबाजूला सुद्धा असणारी फुलं होती, परंतु त्या गुलाबाच्या फुलाला वाटलं की माझ्यासारखा रंग, माझ्यासारखं ज्या प्रकारे उत्तम प्रकारे सुवास, त्याचप्रमाणे त्याला त्याचा अभिमान वाटू लागला. परंतु गुलाबाच्या जवळच एक निवडुंग होतं. निवडुंग माहिती आहे ना, ते काटेरी असतं ते. रोज रोज गुलाब निवडुंगाचा अपमान करायचा. आजूबाजूला झाडं सुद्धा होती, परंतु निवडुंग सुद्धा होतं. पण निवडुंग काहीच बोलला नाही. हा निवडुंग किती कुरूप दिसतोय, कोण म्हणाला? गुलाब म्हणाला. गुलाबाचं फूल सर्वांना म्हणत सुटलं. परंतु गुलाबाच्या सभोवतालची इतर सर्व झाडं, फुलं, झाडं निष्पाप निवडुंगाला गुलाबाच्या वाईट बोलण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करत असत. आजूबाजूची जी फुलांची झाडं होती ती गुलाबाच्या वाईट बोलण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करत असत. पण गुलाब त्याच्या सौंदर्याने खूप प्रभावित झाला होता. त्याला त्याच्या कलरचा, त्याच्या त्याच्या रंगाचा अभिमान होता. वसंत ऋतू गेला, उन्हाळा आला आणि पाऊस काही पडला नाही.
हळूहळू गर्विष्ठ सुंदर गुलाबाचा रंग उडून तो कोमेजायला लागला. कसे दिवस बदलले बघा. गुलाबाने एका पक्षाला आपली चोच कॅक्टसमध्ये म्हणजे त्या निवडुंगामध्ये घालून त्यातून पाणी पिताना पाहिलं. कोणी पाहिलं? तर गुलाबाच्या फुलाने एका पक्षाला आपली चोच त्या निवडुंगाच्या आतमध्ये घालून पाणी पिताना पाहिलं. गुलाबाला निवडुंगाची मदत घ्यायला लाज वाटली, कारण दररोज गुलाबाचं फूल त्याला बोलत असायचा, अपमान करायचा. पण शेवटी त्याने विचारण्याचं धाडस केलं, तू मला थोडं पाणी देऊ शकशील का? नाहीतर मी लवकरच मरेन. तो निवडुंग म्हणाला, मला कितीही काही बोललं तरी मी कधी मनावर घेतलं नाही. माझ्या आजूबाजूला असणारी जी फुलांची झाडं होती, फळांची झाडं होती, त्यांनी सुद्धा मला खूप मदत केली. परंतु तू मला एवढं बोलून सुद्धा मी तुझ्याशी कधी वैरी ठरू शकत नाही. आणि दयाळू वृत्तीने त्या निवडुंगाने गुलाबाला मदत केली आणि गुलाबाला पाणीसुद्धा दिलं. म्हणून कोणाच्याही दिसण्यावरून कधीही कुठलंही मत बनवू नका. व्यक्तीचं दिसणं अगदी साधेसुद्धा असू शकतं, पण विचार जर केला तर आंतरिक सौंदर्य खरोखरच महत्त्वाचं असतं. आपण जर पाहिलं, आपल्याकडे काही वस्तू असल्या की आपल्यामध्ये सुद्धा अहंकार, अभिमान येत असतो. आपल्याकडची एक वस्तू दुसऱ्यांना दिली जात नाही, कारण का ते देतील की नाही हे आपल्याला वाटत असतं. परंतु ज्यावेळी आपल्याला गरज असते त्यावेळी आपण त्यांच्या दाराशी कितीतरी वेळा राऊंड मारत असतो, कारण ती गोष्ट आपल्याला हवी असते. म्हणून आपण गरजेपुरतं नसावं, बरोबर आहे की नाही? आपल्यामध्ये कधी अभिमान नसावा, अहंकार नसावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गर्विष्ठपणा नसावा. आपल्याला जे सौंदर्य प्राप्त करून दिलेलं आहे हे परमेश्वराने दिलेलं आहे. आपण कोण ओळखणार आहे हो, बरोबर की नाही?
ज्याप्रमाणे माणुसकीचं नातं त्याप्रमाणे आपल्याला सुद्धा टिकवता आलं पाहिजे. आता गुलाबाच्या फुलाला वाटायचं की माझ्यासारखं सुवासिक, माझ्यासंग माझ्यासारखा जो रंग आहे, कलर आहे, तो दुसऱ्यांकडे नाही आहे. त्याचप्रमाणे आजूबाजूला असणारी जी फुलं होती आणि त्याच्या बाजूला असणारा तो निवडुंग, त्या निवडुंगाला सुद्धा दररोज त्याला म्हणायचा. आपण सुद्धा असंच म्हणतो, एखाद्याला त्रास खूप देत असतो, परंतु त्रास देत असताना आपण कधी विचार केला नाही की त्याच्या मनाला किती दुःख होत असेल. परंतु त्या निवडुंगाने कधीच मनावर घेतलं नाही की दररोज आपल्याला येताना जाताना तो गुलाब म्हणत असायचा. मग आपण सुद्धा असाच एखाद्या व्यक्तीला म्हणत गेलो, परंतु त्या व्यक्तीने कधी मनावर घेतलं नाही आणि ती व्यक्ती जेव्हा आपल्याला गरज होती त्यावेळी ती धावून आली की नाही. मग तसंच त्या निवडुंगाने सुद्धा बघा, निवडुंगाच्या आतमध्ये जे पाणी होतं ते गुलाबाला हवं होतं. कारण का, वसंत ऋतू गेला, आता उन्हाळा चालू झाला ना, म्हणजे शेवटी पाण्याचं प्रमाण कमी झालं. जर पाणी नाही मिळालं तर तो मरून जाईल, म्हणून त्याने काय केली, शेवटी मदत मागितली की नाही. पण निवडुंगासारखं बघा प्रामाणिकपणा कधी मनावर न घेणारा, बघा ज्या दृष्टीने आपल्याला सुद्धा काही लोक बोलतात आपण लगेच मनावर घेतो, परंतु कोणत्या दृष्टीने आपण पाहायचं हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. आता विचार करा, ज्याप्रमाणे गुलाबाच्या फुलाने जर अजून गर्विष्ठपणा दाखवला असता, अहंकार वृत्ती दाखवली असती, तर तो निवडुंगाची बरोबरी करूच शकला नसता, कारण मीपणामध्ये गेला असता, अहंकार वृत्तीमध्ये संपूर्णपणे जीवन घालवलं असतं. मग आपल्यामध्ये सुद्धा कधी अहंकारी नसावा. कधी कोणी मदत मागितली तर नक्कीच आपल्याला सुद्धा करता आली पाहिजे, आणि आपल्यावर जर वेळ आली तर दुसऱ्यांकडून मदत मागितलीच पाहिजे. मग आपल्या मनामध्ये राग का, इतरांविषयी आपल्या मनामध्ये भेदभाव का? समर्थ म्हणाले आपल्यामध्ये सुद्धा भेदभाव नकोच. आपण ज्यावेळी एखाद्या व्यक्तीचं दिसणं म्हणजे एखाद्याचा स्वभाव साधासुद्धा असतो आणि कडकसुद्धा असतो, परंतु त्यांच्या अंतरी संपूर्णता जर पाहायला गेलो तर सौंदर्य खरोखरच भरलेलं आहे.
म्हणून समर्थ म्हणाले, वरी वरी वैभवाचे आणि अंतरी पोतडे नरकाचे, अशी गत आपली होता कामा नये. जशी गुलाबाची झाली. सौंदर्य पाहिलं, मीपणा पाहिला, गर्विष्ठ पाहिला, कलर पाहिला, रंग पाहिला, पण जेव्हा वेळ आली तेव्हा मदत मागितली ना, मग शेवटी असंच असतं. आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये कधीही भेदभाव करायचा नाही, अहंकार वृत्तीने कधी जगायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो गर्विष्ठपणा आहे तो बाजूला ठेवून, मीपणा बाजूला ठेवून उत्तम रीतीने आपल्याला जगता यायला. जय जय रघुवीर समर्थ.